कसला नाचला ही रस्ता सापडला, कसला आनंद
आणि त्यात गाडी
हुडकून लोकेशन काढले,
मी पहिल्यांदाच बघितलं.
आनंद आम्हाला आनंद झाला, हसलोय
हुडकून लोकेशन काढले.
लय भारी.
आम्ही किती माहित आहे का?
आता तुम्ही तरी अगं ऐक की होय, तुम्ही तरी एवढं हसला ताई, विचार करा आम्ही जिथं लोकेशन संपल तिथं किती ना हसलो असेल, मग विचार कर.
पुण्याकडे यायचं म्हणलं तसंच करा.
माहिती
राणी म्हणायची सोमभाऊ, मी म्हणलं काय रस्ता दाखव ना, संपला संपला का समजे हसायचं ओ करून मोठ्या मोठ्याने मॅपवर.
मॅप वरती नाही रे, तू लाईव्ह लोकेशन वरती यायचं होतं.
परत ते म्हणा रेंज आली, रस्ता दाखवला, पुन्हा अजून डबल दाखवायचं, डबल आलं, चला चला उजवा दाखवतो पण तिथनं रस्ताच कट आहे बॉम्बला.
खाली उतरती ना झाडाखाली, झाडाखाली फोन लाव ना मामीला.
आणि तिथं मेंढर राखत होता का नाही, त्याला काय म्हणतो या, होय हो, तिकडं जायचंय तिकडं, अहो तिकडं पण कुठं गावठी पूनम नाही का तिकडं जायचंय त्यांच्या घरी.
अरे मी तर आहे ना ते लोटेवाडी का नाही मॅप मध्येच विचारायची त्याला, त्याला परत सॉरी म्हणून लोटेवाडी विचारायची. लोकेशन बाहेर पाठवलं ना मग
आज प्रियंका होती म्हणून आम्ही पोचलो, नाहीतर
नाही तर काय सगळंच नव्हता.
आमचं काय खरं नव्हतं.
प्रियंका ताई.
किती प्रियंकाला बोलचाल, किती बोलचाल आ?
तिच्या तर आज मार्केट हलतंय समजा 12 वाजे चालते.
12 चालते.
आमचं काय आहे, आमचा घास काय आहे, तुझ्या सावलीत आम्ही समधी या, पण ती पालीला भीती कोणाला सांगणार का?
काय नाही काय नाही. हा आता मला माहिती झालं, मी सांगणार आहे सगळ्यांना आता.
चला इथंच बसा ना आता, चला इकडं सवासनी बसले ते जेवायला आता सगळ्या. चला आता बसूया जेवाय सगळी. इकडं बघा, चला चला चला.
मस्त असं जेवण करून घेऊया. पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि राधाताईचं तोंड जरा थोडंसं सुकले वाटतंय मला. सगळ्यांची सुकल्यात पण पळत हसतोय. दुखतंय. बघू आपण दाबू नंतर थोड्या वेळ. नाही इथं दाबते की. हा चला जेवाय बसा नेहा मॅडम. चला जेवण घेतो आम्ही. करायला चालू बघा. बघू हा, छान दिसतंय. हा फोटो काढू आपण एक.
हा काढूया.
चला कुणा कुणाला भरलाय चला बघू. सगळ्यांना भरलाय. बहीण राहिली माझी तिकडे, एका कडेला राहिली तिकडं.
चाललंय जेवायची गडबड चालू आहे सगळ्यांची.
बघू इकडे बघ, तुला लावायचं.
पापडी कुरवडी पूनमताईची वाढायला चालू आहे बघा, गडबड जेवायची.
हो हो.
मम्मीने बघ किती दिलंय.
लगा कोणाचं कोणाला काय कळना झालंय.
असंच असतं या. चला घेऊ आता जेवण करून. सगळेजण असे बसले बघा जेवण करायला. जेवण करायचं, उरकायचं, निघायचं. बघू पुढचा प्रवास कसा होतोय ते आल्यावर.
आम्ही तर मोहरा
येताना मी प्रवास दाखवला नाही, पण आता जाताना नक्कीच दाखवणार.
हा, आणि आम्ही तर मोहरा जाऊच देणार नाही पण तिथनं.
यांच्या घरी चला म्हणते.
हा.
बघू, जमलं तर नक्कीच येऊ. वेळ भेटला तर हा नक्की येऊ.
नक्की येऊ. बर बर, चालते चालते.
चला घेतो आता जेवण.
चला चला, आम्ही चाललो आता. तुम्ही नाही काय येणार?
आम्हाला पण जायचंय, आम्हाला राहायचंय होय.
चला चला, आपलं वैष्णताईचं आपलं चालू आहे आपल्या इकडं. येते का नाही तू? चल, येते का?
चला चला, तुम्ही कोणत्या गावचं?
हा? आम्ही त्या एक तू सापड नाही तर मी कुठल्या गावची, मला गावाचं नावच आठवण आता.
ए चला.
चला.
चला सोमादादा, आम्ही गोकर्ण.
ही सोमादादा, सोमादादाचं असं म्हणणं आहे की एक रील्स बिल्स काढू जरा मस्तपैकी
अयो माझी
हा, काढू
आता.
आता वेळ नाही.
की, चला.
हा,
नाही, वेळ नाही आता. तुम्हीच आमच्या इकडे या, रील्स काढू, माळाला जाऊ द्या, तळ्यावर
या की, चला.
मग काय तर.
ए चला. गाडी कोणची आहे तुमची? आम्ही
चला, राधाताई आमच्या संग यायला लागली, आम्हाला लय आनंद झालाय आता.
राधाताईची बॅग मी घेतली. चला.
हाय की नाही राधाताई? हा हा, आली बघा ही ना, ती मुलगी आहे ना?
चला.
होय का? काय नाव आहे तुझं?
काव्या.
काव्या. कितवीला आहे तू?
7.
सातवीला. होय. तू मोठी आहे ना?
ते आता सातवीला गेली, बारके आहे.
आणि एक थोरली आहे.
निघाला आहे. जाते की परत निखिल दादाकडे गाडी पण आहे, ह्यांच्याच गाडीत चालली.
चला, निघेल निघाले. आम्ही चाललोय घेऊन आता. आम्ही राधाताईला नेणारच पण.
मग आमच्याकडे आला असता आमच्याकडे जवळच आहे.
हा.
अहो पण मला जायला जवळ करते मी, लांब जायला नाही. त्यांच्याकडे उद्या जाऊ, आमच्याकडे आता चला की.
त्यांच्याकडे गेलं तर जवळच्या
परत कधी आली तर इथे.
या साहेब.
फोटो हो बा, इकडे फोटोचा कार्यक्रम चालू झालाय बघा, आहे का?
बर बर.
या इथं आबा.
हा, बाय.
हा, आबांची पण भेट होती इकडे आल्यावर सारखं.
मग काय तर आबांची पण भेट होती यानं.
ए पूजा, इकडे ये.
कॅमेरा कुठं आहे?
हे काय काय कॅमेरा?
ह्यांच्या मोबाईल काढा ह्यांच्या.
हा, हे कॅमेरा आहे इथं.
हा हा, हे कॅमेरा आहे.
हा, हे माझा कॅमेरा आहे.
होय होय.
आम्हाला घेतलं तर बरं होईल तुमच्या ब्लॉग मध्ये.
घेतलंय की तुम्हाला.
नाही नाही, फोटो.
या की सगळीच.
आता इकडे सगळ्यांची फोटोशूट चालू झाले. जेवण झाले, आता निघूया.
निघायच नाही तर खुटी लावायची आता.
मग काय? हा, लगा लगा लगा. मग काय बेत आहे काय आज?
भैया, कुठल्या अँगलला तुम्हाला भैया दिसेल?
हा,
भैया, भाऊ आहे माझा, नीट बोलायचं.
कोण कोणाचं दिसतंय बघूया.
देखो इधर देखो, ध्यान से सुनिए.
सुनील.
अरे बाबा काढ की बाबा.
Dress change, dress change.
नाही नाही, लवकर लाडू खाय काढ बरं का.
आ आ हे असं चालू होतं काय?
मला पहिल्यांदा
आम्हाला पण नाही काही केलं. हा, मग काय तर.
स्वीटीचं खाल्लं, आता ह्याचं राहिलं लाडू खायचं.
ए पिल्या, तुझं पण बघू आपण, उरकून टाकू ह्याचा पटकिना.
मग नाही नाही, माझ्यावर झालं ना तुमचं.
हा.
पांडुदादाला विचारा, समीरादाला विचारा, विचारा आता कसली वरमायलाच माहित नाही.
ओ सोमा दादा, ओ सोमा दादा, स्वीटीच्या लग्नाला आलती का नाही मी?
हे हे भाऊ तुझं सॉरी.
स्वीटीच्या लग्नाला मी ए, हे चुकीचं आहे हं?
आलता का नाही ह्या?
मग काय होते
हे आता हे बिचारी म्हणते आल्याच नाही, कसं करायचं सांगा.
ए, अरे सुटीच्या लग्नाला होते की.
बघा बघा, माझ्यावर लक्ष देत नाही ते.
चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
काय माहितीये का? नाही, असू दे असू दे.
वरमाय वरमाय ओ विसरलोच होतो त्या दिवशी वरमाय होती.
नाही नाही, वर चाला.
कोणाला माहित म्हणून विसरलो होतो.
नाही नाही, वरमाय होती चाला.
त्या दिवशी छातड असं असते ह्यांचं.
पण परत परत लग्न झाल्यानंतर ना मग कसं?
नाही ना, नंतर ना तेव्हा काय माहितच नाही कोण आलं कोण गेलं ते.
नाही नाही,
नाही नाही, वरमाई वरमाईच्याच नादात असती. वरमाईला कुणी काय बोलायचं नाही अजिबात सुद्धा.
आज तुम्ही कसं तुमच्या नादात होता?
बोलली ना मी, आल्यापासून बोलते का नाही?
पण झालं निवांत मी निवांत होस तर तुम्ही थांबलात का?
मी आल्यापासून बोलली का नाही? आता हा
आम्ही थांबलो तसं. मी निवांत होस तर तुम्ही थांबलात का? बरोबर आहे का नाही?
आम्हाला लय काम होतं घरी, नाही नाही, ते लग्न होय, हे वास्तुशांती आहे, त्याच्यामुळं जरा थोडीशी हसणार काय आहे का नाही?
आता तुम्ही निवांत होस तर आम्ही थांबलो का नाही? तर चला
चला आता पिक्चर बघूया आपण.
निघाय निघाय, चला मग निघू.
चला मग चला चला.
आबा तर कुठे झोपलं काय माहित?
आप्पा तर कुठे झोपलेत काय माहिती?
आपा कुठे झोपलं काय माहित?
आणि आता हे दोघीला एक एक.
दोघी लेके गुंड आहे.
नाही नाही, एक एक दोघीतच एक एक. मी अर्धे की ना अर्धे. ए धर का तुझ्यापाशी, माझ्यापाशी मी तुझ्यापाशी राहू दे, मोठी आहे ना तू.
माझ्या पैसे वय हे. बरं असू दे असू दे, मी घेते तिथपर्यंत
हा, तिथनं परत तू घेऊन जा.
घेऊन जाऊ ना. तर चला आता आपण निघा निघा करूया आता.
ए चला.
या की बारामतीला होय.
चला आम्ही चाललोय आता. मस्त झालं, सगळे एकत्र आलं, छान वाटलं.
पण तुम्ही राहत तर कधीच नाही. येताना चला चाललोय आम्ही, चला चाललोय आम्ही, एवढंच येतोय.
हो माझी पोरगी आणली आहे घरी, आजारी आहे जरा, मग तिला थांबवली घरी.
मग असू दे, आजार आहे मुक्कामी कधी येणार तुम्ही?
येणार की येते.
कधी येते पण सांगत नाही म्हणा, का तर बांधलीच आहे.
एक एवढा एक नाही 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 बांधल्या जात नाही, एवढा एक महिना जाऊ द्या, येते 100% येणार, येणार खरंच येणार, नक्की येणार.
हा 100%. हा नक्की यायचा. बरं चालतंय, आम्ही बोलवतो बघ की ह्याला, बाकी कोण नाही, आपल्यासारखीच अशी एक कार्यक्रम आहे छोटासा, त्याला तुम्ही बोलवतो तुम्हाला.
हा छोटासा. आणि सगळे आल्यावर कसं वाटतं, एक असा एक छोटासा परिवार एकत्र आल्यासारखं वाटतं, भारी वाटतं.
हो ए जातो, काय करायचं थांबून?
तर चला पुन्हा पूनमताच्या मागे आहे सगळी चालले, ती सगळ्यांची गडबड आहे.
काय घेऊ द्या सुट्टी तुम्हाला.
आओ जातो पण.
तर चला सगळी पाहून राहून निघालते. ए चल सोनाली जाऊ का? चला चल, तू पण जाणार आहे ना?
अगं बाई,
होय चला मग, चला जाऊ का?
होय होय.
हा प्रियंका चला, जाणार आहे तुम्ही पण निघणार आहे का?
जायचंय की आता.
होय चला. बरी झाली प्रियंका, छान झालं, भेटायला लागली. नंतर पडली होती, मी पहिल्यांदा व्हिडिओ बघितला, ह्यांना म्हटलं प्रियंका गाडीवरून पडली आहे. मला आम्हाला खरंच वाटलं नव्हतं, पण परत फिरसे व्हिडिओ बघितल्यावर वाटलं, म्हटलं तिच्या डोळ्याला पण लागलं होतं आणि दुर्गाला पण लागलं होतं, भरून आलंय.
लाग आलंय दुर्गा.
तब्येत थोडीशी त्यातल्या त्या स्ट्रॉंग करा, मस्त राहावा. चला जाऊ का मग आम्ही आता?
जाणं होतंय का डायरेक्ट आपलं घरी जाणं होतंय काय माहिती कसं होतंय ती.
चल राहतो चल.
हे का आलेच बघा ताई.
आली आली मग येणारच नाही.
नाही घरी यावंच लागतंय म्हणतात.
नाही घरी यावंच लागतंय आता, नाही आले की मी भांडणारच आहे बाबा तुमच्या संग. आमच्या गरीबाच्या घरी यावंच लागेल तुम्हाला.
नाही हो, तसं का म्हणता गरीबाच्या घरी.
मग मग येत नाही ना ग आत्या, येत नाही ना ग, है ना? हा तिनं पण लय भारी बोलतीये बाबा.
आता पहिल्यांदाच इकडं आली. आता कुठं गेलेली दिसते का तुम्हाला?
नाही नाही आत्या नाही गेलेली कुठं दिसत, पण आता का घर सोडा आता.
आता आता घरीच असते त्याच्यामुळे काय नाही.
हम्म.
आता बघा तर इथून आता निघायचं, जायला बहुतेक अंधार होईल असं मला वाटतंय, कारण आहे ना घरी
थांबा की चप्पल. सगळी निघायला लागले ते आता. असं अंधार असेल होईल ना, होईतच असतं या.
होतच असतोय, कारण आता 5:30 वाजून गेले.
हा, 5:30 वाजले ते आता.
हा, 5:30 वाजून गेले तर आणि कपडाचं मला पण वाटतंय थोडस पुसून काढावा.
हा, असं मला पण वाटायला लागलं या, असं लय फिसकटलं या. तर चला, हा, तर चला आपण धुवून घेऊया आता.
तिला असं वरती ना असं असं गेलंय, सरळ असं असताना तर काय नसतं वाटलं.
हा
हा.
तुम्ही इथं मेकअप भांडी घासायला बसवलं का?
तुम्ही ओ उठा, तुम्ही बसा, तुम्ही खाली चला, बसा तुम्ही बसा.
बघितलं लगेच रागात शेर.
हा, आता बसा.
हा, हे बरं केलं आता.
वाटून द्या बरं.
नाही नाही, भारी केलं का नाही बया?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर केलं.
भांडे तुम्ही घासा, भांडे तुम्ही घासा.
लय माया आलती ना, मग आता बसा.
प्रियंका, तू तर कशात कमी का? जा मंडप सोड, मंडप सोड तू. नाही तर
बघा, म्हणजे घ्यायला गेले कोण बिचारीची.
नाही नाही, असंच असतं का?
आम्ही नेक्स्ट टाइम नंतर भांडी घासायला येऊ तुमच्याकडे.
आता आता काय करायचं?
नाही, आता जाते की.
होय, मुक्कामी राहायचं आहे.
सांगून घ्यायचं नवीन तरी काय हो, भांडी काढायची पडत बसलाय बसलाय त्यात रात होती, मग म्हणायचं राहावा आता.
आहे का नाही? राहावा आणखी 2 दिवस राहावा, आहे का नाही?
रावा रावा, खरंच रावा.
खरंच राहा ओ, तुम्ही राहिले किती राहू द्या.
काय काय म्हणजे दात काढते मी? ऐ, म्हशी लाथ हाणीन इकडे.
ए
नको काय करू, आगाऊ होते. माणसं थोडं बोली फुगतीच आहे. गाडी मागे घेते.
अरे सोबत आम्ही आता एवढ्या ह्याच्यात असले हसले, घरी आल्यावर कॉमेडी झाल्यावर तर काही खरंच नाही बाबा.
ती बघते मग ती बोलवर मी येणार आहे जाताना रुसली.
रुसले.
आणि मला म्हणते कुत्र्याला कुत्रं का मारला? रुसली होती माझ्यावर, कुत्रच का मारला? कुत्रा तर कुत्र म्हणेन.
आता कुत्र्याला कुत्रच म्हणायचं, दुसरं काय म्हणायचंय मग?
तुला म्हणली तुम्हाला कुत्र म्हणलं कसं वाटलं? म्हणलं दुःख होय. आता कसं म्हणली नाही येणार आहे म्हणली, आता कसं म्हणली?
काय कळते मिळते का तुमच्या बायकोला इकडे उठवून लावलं, मला इथं भांडी घासायला बसवलं का?
ते हे करायचं गाडी चालवा नाही
प्रियंकाला ती मंडप सोडायला लावला या.
हाय का नाही?
ए चला.
इथं बघा भांडी घासायला बसवलंय.
ती म्हणली बुलेरो मागे घेते थोडी, म्हणली अडचण येते, म्हशी भीती पांढऱ्या हिरवट मार्ग रेडपूरची.
हा, हे हे शर्ट सोडलं तर मला तर लय बरं होते हाय का? चला.
प्रियंका चला, नवीन आता संघ हे ह्याच्यावर चढून उडी.
हा, किती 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 बोलावा इतकं पण. सगळ्यांनी सगळ्यांनी एवढं बोलू नका प्रियंकाला.
ऐक.
ओ प्रियंका वहिनी, चला मी हाय तुमच्या संगतीला, चला आपण दोघी सोडून जाऊ.
चला चला,
दिवस इथंच जाईल.
असू द्या आता एवढ्या वार.
असू द्या, एवढी बार एवढी बार असू द्या.
एवढे दिवस उजडलेलाच कोणाला सांगायचं नाही,
हा,
पांडुदाई थांब, पांडुदाई, पांडुदाई थांबले तर थांब.
म्हणून मी गपचूप येऊन बसले. नको, घरी कोणच नाही.
आपल्यालाच माहित.
अय, दाजी आलं की.
राम राम. जाऊ दे मग.
चला या आमच्या मागं हळूहळू.
बरं बस चुकले. नाही नाही, बस बस बस.
हो पण दादा, काय तुम्ही आजारी असल्यामुळे आमची भेटत नाही.
पांडू दादा काय नाही.
चला.
काय लय जाम झालं ते या. चला बाय.